राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ किनगाव, तालुका फुलंब्री येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. या पार्श्वभूमीवर मौजे ना नादरपूर ग्रामपंचायतीत कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. त्यानंतर ग्रामसभा घेऊन अभियानाची उत्साहात सुरुवात करण्यात आली. ग्रामसभेत अभियानात सक्रिय सहभागासाठी ठराव पारित करण्यात आला. यानुसार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांनी प्रत्येकी पाचशे रुपये प्रमाणे मिळून तब्बल सतरा हजार रुपये जमा केले. एकूण चौतीस ग्रामस्थांनी दिलेल्या या योगदानातून ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद अधोरेखित झाला. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा परिषदचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित अ- अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा वासुदेव साळुंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रायचंद्र घोरपडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रहार ढोकणे, उपकार्यकारी अधिकारी पंचायत विभाग तसेच डॉक्टर ओमप्रकाश रमावत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कन्नड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीत कार्यवाही राबविण्यात आली. सरपंच सविता दिलीप निकम म्हणाल्या की ग्रामस्थांचे सहकार्य आणि प्रशासनाचं मार्गदर्शन यामुळे अभिनयाला अभियानाला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. या पुढील काळात उपक्रम अधिक जोमानं राबविले जातील. Sahyadricha Rakhandar करिता जावेद शेख, पिशोर.